हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. रविवार म्हटलं का सुट्टीचा दिवस आणि प्रत्येक बाईला म्हणजे कोणालाही असो, रविवारी म्हटलं का कुठंतरी बाहेर फिरायला जावं. प्रत्येक बाईची अशी इच्छा असते की आपल्या नवऱ्याने कुठेतरी बाहेर फिरायला न्यावं. तर झालं काय, काल होता रविवार आणि रविवारी काल वातावरण खूप छान होतं, मस्त असं ऊन पडलेलं होतं. मी वरती कपडे वाळायला टाकायला गेले तर एकदम असं मस्त ऊन पडलेलं, असे पक्षी इकडून तिकडून घिरट्या घालत होते. तर मला काय वाटतं, इथं बँगलोरमध्ये सगळीकडे झाडं खूप आहेत, त्यामुळं जास्त पाऊस पडत असावा, कारण कधी पण अचानक पाऊस येतो. पण चांगलं आहे, एकतर्फी पाऊस तर हवाच आपल्याला, पण त्यासोबत ऊनही हवं. पृथ्वी आणि पृथ्वीचे बाबा हेअरकट करायला गेले होते. केली का?
आता आंघोळ करायचा.
आंघोळ करायची?
हा.
पृथ्वी तू कटिंग केली?
बसला. हा, कटिंग केला, बसला.
कशी झाली कटिंग?
झोपला.
कटिंग कशी झाली?
टीव्ही बघला.
कटिंग कशी झाली?
छान.
आवडली तुला? पहिलं पृथ्वीला कटिंग करायची म्हटलं का खूप भीती वाटायची आणि तो खूप रडायचा. मग आम्ही त्याला बाहेर नेण्याऐवजी त्याची कटिंग घरीच करायचो आणि घरी पण तो खूप रडायचा, म्हणजे एकदम मध्ये मध्ये ब्रेक घेऊन आम्ही कटिंग करायचो त्याची. तू हेअरकट केला?
हा.
कसं दिसतं हेअरकट तुझं?
छान.
आवडलं तुला?
हा.
कोणी केला?
मम्मी.
बाबानी?
आईनी.
अरे बाहेर केला ना जाऊन तू?
अरे बाहेर जाऊन गेला.
हा.
हा.
आता कुठं चालला तू?
डिमार्टला चाललो.
डीमार्टला कशाला चालला तू?
जायचंय.
डीमार्टला कशाला चालला तू?
जायचं नाही डिमार्टला खावला.
खाऊ आणायचा?
हा.
काय आणायचंय?
खाऊ.
काय आणायचं खाऊ?
दुकानात खाऊ.
काय आणायचं?
चॉकलेट, आपण तुला सगळं आणायचंय. आणायचंय. आपण तुला आणायचंय, खाऊ आणायचे दुकानात सगळं आणायचंय.
हां.
हा.
बरं, जाऊ मग आपण. काय म्हणला?
सायकल खेळतो, सायकल.
सायकल खेळतो?
हा, हे सायकल, सायकल खेळतो.
चल आता बाहेर जायचंय आपल्याला. काय केलं पृथ्वी?
इथे ना बाबा तोला.
अरे यार, तुटलं सगळं.
हा.
काक आ?
दुसरा.
कालच कालच आणलंय ना? मग
मग दुसरा पण भाषेत ये.
पैसे आहेत का आता?
हाय.
कुठे आहे पैसे?
लिखा कर पैसे.
काका देते का तुला पैसे?
हा.
आणि बाबा?
हा.
हे कोणी आणलं होतं?
बाबा.
आता बाबा मारणार आहेत तुला.
न बाबा, आपण जाऊ.
आणायला.
हा.
बरं चल. लांब बाहेर कुठं फिरायला जायचं म्हटलं का खूप खर्च होतो. आणि आता काय झालं, आम्हाला पुढच्या आठवड्यात गावाला पण जायचं आहे. म्हटलं मग डीमार्टला जाऊया आणि काही सामान पण घेऊन येऊया.
अरे इथं बस बाबा, इथं बस.
माग.
अरे इथं बस.
त्याला घे रे माग जरा.
पृथ्वीला पहिलं एवढं बोलता येत नव्हतं, पण जेव्हापासून त्याला बोलायला यायला लागलं आहे तेव्हापासून तो जास्तच हट्टी झाला आहे. म्हणजे त्याला जे पाहिजे ते पाहिजेच, तो तसं ऐकतच नाही, नाहीतर मग एकदम रडायला सुरुवात करतो. तर मग आज आम्ही वॉकिंग ट्रॅकला जायचं पण कॅन्सल केलं. म्हटलं आज डीमार्टलाच जाऊया. तर इथे दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे निघलो. तर वातावरण खूप छान होतं आज, काही पाऊस वगैरे नव्हता, मस्त ऊन पडलेलं होतं आणि रस्त्याने पण गर्दी खूप कमी होते. एरवी बँगलोरमध्ये काय होतं, इतकी गर्दी असते ना, त्यामुळं बाहेर पडण्याचा खूप कंटाळा येतो. आणि बाहेर कुठं लांब फिरायला जायचं म्हटलं का कॅब बुक करावी लागते आणि पावसाचा काय भरवसाच नाही, कधी अचानक सुरू होईल काही सांगताच येत नाही. आज रस्त्याने गर्दी पण खूप कमी होते. म्हटलं डीमार्टला पण गर्दी खूप कमी असेल. तर मग आम्ही हळूहळू चाललो होतो. पृथ्वी पुढे बसला होता, त्यामुळे त्याची सारखी मस्ती चालू होती. इकडं आरशात पहा, गाडीचा हॉर्न वाजव. तो गाडीवर बसला की त्याला वाटतं मीच गाडी चालवत आहे की काय, त्याच्यामुळं त्याने लगेच पुन्हा मस्ती सुरू केली. पृथ्वीला फिरायला खूप आवडतं. आणि होतं काय, डीमार्टच्या समोर 2-3 रस्ते एकत्र येतात, त्यामुळे खूप सारी गर्दी होत असते. आणि तसंच झालं, खूप सारी गर्दी होते आणि आतमध्ये पण खूप गर्दी होते. तर पृथ्वीला काहीतरी दिसलं आणि त्याने लगेच चालू केलं, बाबा ते मला पहिले घेऊन द्या. आणि त्याच्यामुळं बाबांनी घेतलं नाही, त्यामुळं त्याचा खूप संताप झाला. आणि मग नंतर आम्ही डायरेक्ट वरतीच गेलो. तर कारभारी म्हटले आधी वरती जाऊया, तर त्यात पृथ्वीमध्येच पडला. मग कारभारी माझ्यावरती खूप चिडले, कारण मी बाहेर गेल्यानंतर मोबाईल बाहेर काढला का ते म्हणतात तू आधी काय घ्यायचं आहे ते घे, नंतर मोबाईलमध्ये पाहत बस. पृथ्वी, पृथ्वी, ऐ कोणतं घ्यायचं? इकडं मी. पृथ्वीला चष्मा पाहिला का जसं अंगातच येतो. त्याने इतके चष्मे लावून पाहायला सुरुवात केली, पण त्यातला एकही घेतला नाही. आता तर त्याने बॉल पाहिले आणि त्याला मध्ये छत्री दिसली. मग त्याने छत्री घेऊन त्याचा वेगळाच प्रयोग सुरू झाला. मग काय, त्याने गाड्या दिसल्या का मग एक एक गाडी हातात घ्यायचा आणि एक एक गाडी चालवून पाहायचा. आणि मग
Cashier Soni Kumari time book for table counter.
पृथ्वी आणि त्याचे बाबा गाड्या पाहायला गेले आणि असं लहान मुलांच्या खेळण्या पाहिलं का आपले लहानपणाचे दिवस आठवायला सुरुवात होते. पण तिथं झालं काय, इतक्या व्हरायटीच्या गाड्या वगैरे होतं, पण त्यातली सगळ्यात छोटीशी छोटी गाडी 150 रुपयापासून स्टार्ट होती.
पृथ्वी, कोणती घेतली?
तर मला आमचे लहानपणीचे दिवस आठवले. 150 रुपयात आम्ही जत्रेत गेलो का इतक्या प्रकारच्या वस्तू घेऊन यायचो की बास. पण आता महागाई इतकी वाढली की तेवढ्या पैशात एक वस्तूसुद्धा येत नाही. लहानपणी आम्हाला 20-30 रुपये जरी भेटले तरी आम्ही त्यात जत्रेमधून 2-3 वस्तू सहज खरेदी करायचो. आतमध्ये गर्दी खूप असल्यामुळे कारभाऱ्यांना म्हटलं तुम्ही बिल करून बाहेर या, तोपर्यंत पृथ्वींनी बाहेर बसतो.
तू घरी जायचंय आता, घरी जायचंय, घरी घरी जायचंय. बाबा तिकडं आतच राहिले आता.
रिटर्न येताना उशीर झाला होता. भूक लागल्यामुळे कारभाऱ्यांनी मंचुरियन घेतलं. तर दुकानामध्ये क्रिसमसच्या सजावटीचं सामान आलेलं होतं. तर घरी आल्यावर पृथ्वीने लगेच गाडी खेळायला सुरुवात केली. एवढं डीमार्टमध्ये फिरून फक्त 3च वस्तू घेऊन आलो, जेगिन्स, टी शर्ट आणि पृथ्वीची गाडी. चला तुम्ही पण आता लवकर चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.